करायचं काय? खाली डोकं वर पाय. महाराष्ट्र निर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा सन्माननीय अमित साहेब ठाकरेंचा.
विजय असो. जय असो. जय असो. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा या एबीव्हीपीचं करायचं काय?
विजय असो. विजय असो. खाली डोकं वर पाय.
या एबीव्हीपीचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा
विजय असो. विजय असो.
पुण्यातील वाडिया महाविद्यालयामध्ये बॉयकॉट मनसे विद्यार्थी सेना अशा मजकुराचे पोस्टर लावण्यात आले होते. हे पोस्टर अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेकडून लावण्यात आले होते असा आरोप मनसे विद्यार्थी सेनेच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आला. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या पुण्यातील कार्यालयात मनसे विद्यार्थी सेनेच्या कार्यकर्त्यांनी जाऊन पॉवर ऑफ मनविसे असे लिहिलेले पोस्टर लावले. मनविसेच्या कार्यकर्त्यांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यालयाला कुलूप देखील लावले.
महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा. अरे या भ्याड एबीव्हीपीचं करायचं काय? अरे या भ्याड एबीव्हीपीचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
भ्याड एबीव्हीपीचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या भ्याड एबीव्हीपीचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे भ्याड एबीव्हीपीचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
लॉक दे, लॉक दे.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यालयामध्ये आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी येऊन धुडगूस घातलेला आहे. वाडिया महाविद्यालयामध्ये आज सकाळी एका तत्सम व्यक्तीने एक पोस्टर लावले होतं, त्यावरून हा वाद झालेला आहे. वाडिया महाविद्यालयामध्ये कोणीतरी तत्सम कार्यकर्त्यांनी एबीव्हीपी या नावाने पोस्टर जाहीर पोस्टर लावलेलं होतं. असं पोस्टर महाविद्यालयाच्या कॅम्पसमध्ये तीन चार ठिकाणी चिटकवण्यात आलं होतं. यावरून आम्ही आम्ही अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांनी मनसेच्या कार्यकर्त्यांसोबत फोनवरती चर्चा केली, परंतु कुठेतरी स्टंटबाजी करण्याचं काम या मनसेच्या महाराष्ट्र नवनिर्माण स्टंट सेनेच्या वतीनं करण्यात आलेलं आहे.
आम्ही याचा जाहीर निषेध करतो व यानंतर बोलणं झालं असून सुद्धा देखील मनसेच्या कार्यकर्त्यांनी येऊन आज विद्यार्थी परिषदेच्या कार्यालयामध्ये येऊन तोडफोड केलेली आहे, याचा आम्ही जाहीर निषेध करतो. या स्टंटबाजी करणाऱ्या कार्यकर्त्यांना, या गुंड प्रवृत्तीच्या कार्यकर्त्यांवर लवकरात लवकर कार्यवाही व्हावी व याच्यावर लवकरात लवकर गुन्हा दाखल होऊन यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीनं आम्ही आज इथे करतो.
आज वाडिया महाविद्यालयामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या नवीन शाखा उद्घाटनाचा कार्यक्रम होता. या उद्घाटन कार्यक्रमाला जो आमच्या युवकांचा वाडिया महाविद्यालयाचा प्रतिसाद मिळाला तो पाहून काल रात्री छुप्या पद्धतीने, भ्याड पद्धतीने घाबरून या अखिल भारतीय विद्यार्थी परिषद या विद्यार्थी संघटनेने त्या परिसरामध्ये पोस्टर लावले. त्या पोस्टरमध्ये त्यांनी boycott N S U I, boycott M N V S आणि बॉयकॉट आंबेडकराईट स्टुडंट असोसिएशन अशा तीन संस्थांची नावं टाकली, त्यांचे लोगो वापरले आणि बॉयकॉट आणि इथून वाडियावरती फक्त आमचंच राज्य राहील आणि जॉईन एबीव्हीपी अशा प्रकारचे त्यांनी पोस्टर लावून त्यांनी आमची खोडी काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. या खोडसाळ कृत्याबद्दल महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेने आज आक्रमक भूमिका घेतलेली आहे. कोरेगाव पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनमध्ये आम्ही याबाबत तक्रार दाखल केलेली आहे. याही आधी एबीव्हीपीने आमच्या कॉलेज कॅम्पस कनेक्ट या कार्यक्रमात वाडिया महाविद्यालयामध्ये आमच्या बोर्डावरती जॉईन एबीव्हीपी असं काळं रंगाने लिहिलं होतं. त्या विरोधात आम्ही मोठं आंदोलन केलं. त्या विरोधात आम्ही एबीव्हीपीला धडा शिकवला होता आणि आज पुन्हा एकदा त्यांनी या एबीव्हीपीनी मनसेच्या मार्गात यायचा प्रयत्न केलाय. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना ही कायम विद्यार्थ्यांच्या सोबत एक चांगल्या प्रकारे काम करते. आम्ही कुठल्याही संघटनेच्या मध्ये जात नाही. कुठलाही संघटना वाढवण्याचा अधिकार संविधानाने आम्हाला दिलेला आहे आणि त्याचा आम्ही आदर करतो. परंतु एबीव्हीपी हे जर जबरदस्ती पद्धतीनं जर अशा पद्धतीनं आमच्या तंगड्यात तंगडं घालत असेल आणि आमची जर खोडी काढत असेल आणि हे छुप्या पद्धतीनं करत असेल, भ्याड पद्धतीनं करत असेल तर त्यांना आम्ही आज इशारा देतोय की तुमची गाठ मनविसेशी आहे, तुम्ही आम्हाला कमी लेखू नका. बॉयकॉट एम एन व्ही एस सहन करणार नाही. आज आम्ही या ठिकाणी त्यांच्या कार्यालयाच्या इकडे जाऊन आंदोलन करून त्यांच्या कार्यालयाला टाळं ठोकलंय. त्यांना आज एम एन व्ही एस ची ताकद दाखवली. जर अशा पद्धतीनं त्यांनी इथून पुढे जर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा आणि सन्मान्य राज साहेब आणि अमित साहेबांचा आमच्या संघटनेचा जर अपमान केला तो अपमान आम्ही खपवून घेतला जाणार नाही. त्यांनी अंगावर घेतलं तर शंभर टक्के मनविसे तुम्हाला शिंगावर घेईल. आज हा इशारा आम्ही तुम्हाला देतो.